9 डिसेंबर 1946 हा भारतीय इतिहासातील एक अतिशय महत्त्वाचा दिवस होता, कारण या दिवशी भारतीय घटना समितीची पहिली बैठक झाली. ब्रिटिश सत्तेतून भारत स्वतंत्र होण्यापूर्वीच भारतीयांना स्वतःचे शासन आणि स्वतःची घटना घडवून आणायची होती. यासाठीच ही घटना समिती स्थापन करण्यात आली होती. या समितीचा उद्देश भारतासाठी एक स्वतंत्र, लोकशाही आणि गणराज्य स्वरूपाचा घटक तयार करणे हा होता. पहिली बैठक नवी दिल्ली येथे झाली आणि तिचे अध्यक्षपद तात्पुरते डॉ. सच्चिदानंद सिन्हा यांनी भूषवले, कारण त्यावेळी स्थायी अध्यक्षाची निवड झालेली नव्हती. समितीत विविध प्रांतांमधून आणि समाजघटकांमधून निवडून आलेले प्रतिनिधी सहभागी झाले होते. त्यामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ख्रिश्चन तसेच अनुसूचित जाती आणि जमातींचे प्रतिनिधी होते. भारत अजून पूर्णपणे स्वतंत्र नव्हता. त्यामुळे ही सभा ब्रिटिशांच्या मंजुरीने, पण भारतीय जनतेच्या आकांक्षांनुसार काम करत होती. या पहिल्या बैठकीत काही महत्त्वाचे निर्णय घेतले गेले. सर्वप्रथम सभा सुरू झाल्यावर सर्व सदस्यांनी राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि पंडित जवाहरलाल नेहरूंना आदरांजली अर्पण केली. त्यानंतर समितीने हे मान्य केले की भारताची घटना ही लोकांच्या प्रतिनिधींनीच तयार केली पाहिजे. काही सदस्यांनी भारतातील विविध समाजघटकांच्या समान प्रतिनिधित्वाबद्दल आणि अल्पसंख्याकांच्या हक्कांबद्दल चर्चा केली. काही मुस्लिम सदस्य, जसे की मुस्लिम लीगचे प्रतिनिधी, या सभेत उपस्थित राहिले नाहीत, कारण त्या काळात पाकिस्तानच्या मागणीसंबंधी तणाव वाढत होता. 15 डिसेंबर 1946 रोजी डॉ. राजेंद्र प्रसाद यांची घटना समितीचे स्थायी अध्यक्ष म्हणून निवड झाली. त्यानंतर समितीने घटनानिर्मितीचे काम वेगाने सुरू केले. डॉ. भीमराव रामजी आंबेडकर यांची घटना मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली आणि त्यांनी भारतीय संविधानाचा मसुदा तयार करण्याचे काम 1947 ते 1949 या काळात अतिशय प्रामाणिकपणे पूर्ण केले. पण या सर्व प्रक्रियेचा पाया 9 डिसेंबर 1946 रोजीच्या त्या पहिल्या बैठकीतच रचला गेला होता. घटना समितीचे काम अत्यंत व्यापक आणि गुंतागुंतीचे होते. भारतासारख्या विविधतेने नटलेल्या देशासाठी संविधान तयार करणे ही सोपी गोष्ट नव्हती. त्यामुळे पहिल्या बैठकीनंतर पुढील 2 वर्षे 11 महिने आणि 18 दिवस सतत चर्चा, वादविवाद आणि विचारविनिमय झाला. अखेर 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारतीय संविधान अंतिम स्वरूपात मंजूर झाले आणि 26 जानेवारी 1950 रोजी ते अंमलात आले. अशा प्रकारे 9 डिसेंबर 1946 ही तारीख भारतीय लोकशाहीच्या प्रवासाची सुरुवात ठरली. त्या दिवशी सुरू झालेल्या सभेमुळेच आजचा आपला स्वतंत्र, सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही भारत घडू शकला. ही घटना केवळ एक दिवसाची नव्हे, तर भारताच्या स्वप्नांची, संघर्षाची आणि एकतेची सुरुवात दर्शविणारी ऐतिहासिक घडी होती.